हा, चल तिकडे खेळायला.
ए दादू चला.
ए, इकडे खेळायला अरे. हम्म? चल तिकडे. मित्रांनो, कसं काय वाटलं गार्डन? नमस्कार.
नाने बाया चल नाने बघा आम्हाला तर आवाजात अगं लावे नाले चला खावाय वाले वाले बचाव.
नमस्कार, आपण गार्डनमध्ये आहे. गार्डनमध्ये ही कर्दळे आपल्या शुभकार्यासाठी, वास्तुशांतीसाठी किंवा घरातील अ, पूजेसाठी ही कर्दळे वापरतात. आपल्या ही गार्डनमध्ये पाहायला मिळते. पहा, खूप सारे इथं देशी झाड आहेत.
मी आणखी या संदर्भात सविस्तरमध्ये लाईव्ह येईन. झाडांचे, देशी झाडांचे नाव वगैरे तुम्हाला मी सांगेन. खूप छान असं गार्डन आहे. इथं लहान मुलांना खेळण्यासाठी पहा किती सुंदर खेळण्यासाठी सोय केलेली आहे इथं. खूप छान असं. मित्रांनो, कसं वाटतंय गार्डन तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर लहान मुलांना खेळण्यासाठी झोका आहे, घसरगुंडी आहे.
मला आहे ना दहा चार वेळा
खूप सुंदर सुंदर अशी झाडे आहेत.
तीन आता तिसरा आता परत तीन. आता चल झालं हिडाव हिडाव तर झालं. चल परत एकदा. थांब माझ्यासाठी मी विसरलो. आता चल विसरलो. ओके. काय मग तिकडे कुठे चालले हो?
मित्रांनो, कसं वाटतंय गार्डन?
ते छान छान फुलं आहेत बघा. गार्डन म्हणजे आतमध्ये आल्यानंतर हे स्टेज आहे. स्टेजच्या आतमध्ये नॅचरल फुलं आहेत सगळे. ते छान वाटतंय बघा. फुलं वरून पडतायत खाली. तर फोटोशूट करायला वगैरे छान वाट छान आहे जागा. अशी खूपच छान अशी झाडं लावलेली आहेत. इथे अंधार आहे, आता अंधार पडलेला आहे. थोडा मला उशीर आला यायला इथे. तुम्हाला मी देशी जी झाडं आहेत आणि आपले जे राशीप्रमाणे आपले जे झाडं कुठल्या आपल्या घरापाशी झा झाडं हवेत याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे उद्या. आपल्या श गा घराच्या अंगणामध्ये ना कुठलं देशी झाड हवं आपल्या राशीनुसार ते शुभ असतं, हे पण तुम्हाला मी उद्या सांगतो. या साईडला पाण्याचे कारंजे पण आहेत पुढे. थोडं लांबून दाखवतो. तर आता उशीर झालाय, उद्या तुम्हाला नक्की व्यवस्थित सगळं तुम्हाला दाखवणार आहे. मी गार्डनबद्दल माहिती देणार आहे, झाडांबद्दल माहिती सांगणार आहे. निसर्गरम्य ठिकाणी असं खूप छान वाटतं, मन शांत होऊन जातं बघितल्यानंतर मित्रांनो.
निसर्गरम्य ठिकाणी असं खूप छान वाटतं, मन शांत होऊन जातं बघितल्यानंतर मित्रांनो.
या साईडला खेळण्यासाठी आतमध्ये बुलबुलया आहे, दुरांड्याचा बुलबुलया बनवलेला आहे मुलांना खेळण्यासाठी आतमध्ये. आता गार्डनचा टायमिंग झालेला आहे, त्याच्यामुळे आता बऱ्यापैकी सर्वजण गेलेले आहेत घरी. आपल्याला यायला उशीर झाला. उद्या मी आणखी आपल्याला सविस्तरमध्ये आणि झाडांची माहिती आणि दिवसामध्ये जर तुम्हाला बघायला खूप छान छान फुलं, खूप छान छान झाडं भेटतील.
चला आरोही.
हे पहा घसरगुंडी.
रॉकेट पप्पा, रॉकेट वर एकदा चढताना काढा ना.
हम्म.
पप्पा, पप्पा,
बास बास पडशील खाली येता. हम्म. या खाली येता.
काढ येताना एक काढा.
हम्म.
Bye bye.
चला आता उद्या येऊ आणखीन. चला
टाइम झाला ते बघ यायला लागले.
बाय मित्रांनो, उद्या आणखी आपण लाईव्ह येऊया. तुम्हाला लाईव्ह मध्ये सगळी माहिती सांगतो उद्या, झाडांची माहिती सांगतो, गार्डन दाखवतो तुम्हाला चांगलं, फुलं झाडं वगैरे सगळ्यांची माहिती देतो उद्या.
एकदा एक झोका.
फोटोशूट करण्यासाठी इथं आहे बघा कांगारू.
फोन कोणाला?
पप्पा.
या अशा या पद्धतीनं फोटोशूट करतात. त्या ठिकाणी एक मुलगी बसलेली आहे.
इकडं भारी आहे.
गार्डनमध्ये स्टॅच्यू पण आहेत. वाघ वगैरे असे स्टॅच्यू बसवलेले आहेत गार्डनमध्ये. त्या अंधारामध्ये आता दिसत नाहीत.
इकडे इकडे समोर दिसत. ए चल अरे. हा चला, टाइम झाला. थांबतेस का?
ठीक आहे, ओके, बाय. उद्या आपण आणखी लाईव्ह येऊया. धन्यवाद. ओके, बाय. उद्या आपण आणखी लाईव्ह येऊया.